कळवण सुरगाणा विधानसभेचे उमेदवार नितीनभाऊ पवार यांच्या प्रचारार्थ कळवण येथील नक्षत्र लॉन्समध्ये बौद्ध बांधवांनी मेळाव्याचे आयोजन केले होते. यात कळवण तालुक्यातील कुंडाणे, ओतूर, मार्कंड पिंपरी, नांदुरी, देसराणे, अभोणा, रवळजी, भेंडी, विसापूर, साकोरे, नवाणे आदी भागातून पुरुष व महिलांसह शेकडो समाज बांधवांनी उपस्थिती दाखवली. यावेळी नितीनभाऊ पवार यांच्या केलेल्या कामांबद्दल समाधान व्यक्त केले, तर यात गावोगावी दलित वस्तीत रस्ते, गटार, बौद्ध विहार, स्मशानभूमी आदी कामांसह कळवण येथील मध्यवर्ती ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसवण्यासाठीची मागणी अग्रेसर होती. बौद्ध वस्तीतील कुटुंबांना गरम पाण्याचे सोलर बसवून महिलांच्या डोक्यावरील लाकडाचा भार कमी केला. यावेळी नितीन भाऊच आमदार निवडून आले पाहिजे यासाठी महिला भगिनींनी भाऊंना शब्द दिला असून यावेळी मेळावा यशस्वीतेसाठी प्रदीप निकम, नरेंद्र गरुड, बापू जगताप, सागर गांगुर्डे, भारत गांगुर्डे, एकनाथ वनीस आदींसह इतर कार्यकर्त्यांनी धावपळ केली. तसेच काही समाज बांधवांनी आपले मत मांडले.
मला नितीन पवारच पाहिजे.
का म्हणून पाहिजे?
कारण इथून मागे भरपूर सरकार आलं गेलं, पण त्यांनी कधी जेव्हा लाडक्या बहिणींचा म्हणा किंवा स्त्रियांचा कधी आदर म्हणा असा केला नाही.
विचार पण केला नाही.
त्यांना विचार पण ते केला नाही. काही चुलन मुलंच करेल, घरातच बसेल. त्याच्यामुळे नितीन पवार साहेबांनी किंवा एकनाथ शिंदे सर, देवेंद्र फडणवीस सर आणि आधी महिलांचा विचार केला.
यांनी आधी महिलांचा विचार केला.
त्यांना काही काय ना महिन्याला 1500 रुपये जाहीर केले, स्वावलंबी बनवलं.
स्वावलंबी बनवलं.
त्यांनी काही काय ना त्या पैशांचा चांगला चांगला उपयोग करू राहिल्या.
आधार दिला महिलांना.
नाही, उपयोग बी करू राहिल्या.
आमचे नितीन भाऊ लाडके आमदार आहे.
का म्हणून?
हे आमच्या रस्त्यांचे कामं, पाण्याचे नाले, बंधारे, पाट, इलेक्ट्रिकचं आणि सर्वसाधारण माणूस ऐकून घेतलं.
भविष्यात काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून अजून तुम्हाला?
आता आमचा काय रोड झालेला आहे, काही थोडा राहिलेला आहे, ते रोडाचं काम आहे आणि बरेचसे अजून कामं राहिलेले आहेत, पण करून राहिले ते आता करून देतात.
तुमचं गाव कोणतं?
भादवण.
तुमच्या गावात काय काय विकास कामं झाले?
आमच्या गावात बऱ्याच झाल्या.
कळवणमध्ये तुम्हाला कोण आमदार पाहिजे?
कळवण तालुक्यात आम्हाला आमदार नितीन पवार पाहिजे.
का म्हणून पाहिजे?
विकासासाठी.
काय काय विकास केले?
भरपूर विकास झाला आहे त्यांच्या वडिलांच्या काळात सुद्धा आणि आता ते सुद्धा करतायत विकास. भरपूर प्रमाणात विकास झालेला आहे आणि इथून पुढेही विकासासाठी त्यांना मतदान देऊन निवडून आणायचं आहे. सोलरचे कामं झालेले आहेत, परत इथून पुढे सुद्धा जे काही वंचित राहिलेले आहेत त्यांचे सुद्धा कामं करून घ्यायचे आहेत सोलरचे. परत रस्त्याचे कामं अपूर्ण आहेत ते पण करायचे आहेत. आणि जो कॉन्ट्रॅक्टदार आहे हा सोलरचा, तो उडवाउडवीचे उत्तर देतो, तो कामं अपूर्ण ठेवतो आणि निराशा केली आहे लोकांची त्यांनी.
जो निधी आहे तो पूर्ण त्यांना देऊ नये. पूर्ण निधी अजून त्यांचा निधी थोडा अडून ठेवायला पाहिजे, त्यामुळे कामं पूर्ण होतील, त्याच्याशिवाय कामं पूर्ण होणार नाही. आणि याच्यात मान्य आमदारांनी लक्ष घालावं. बरोबर. कळवण तालुक्यात ज्या ज्या ठिकाणी बौद्ध वस्ती आहे त्या त्या ठिकाणी बौद्ध विहार झालेले आहेत, परंतु ज्या ठिकाणी झालेले नाही त्या ठिकाणी बौद्ध विहार व्हावेत असे आम्ही RPI पक्षातर्फे व समाजातर्फे विनंती करतो.
का म्हणून?
आम्हाला लाडक्या बहिणींना पैसे चालू केले. आम्हाला काहीतरी म्हणजे मजुरी करतात बाया, तर त्या काही त्यांना 1500चा आधार झाला. त्याच्यात अजून वाढले तर अजून बायांना बरं वाटेल. नितीन भाऊ आले तर त्यांनी वाढवावं पैसे असं वाटतं महिलांना.
तुमच्या गावात काय काय कामं झाले आतापर्यंत, विकास कामं?
आमच्या गावात आता ते रस्त्याचे काम आहे, दुसरे सोलरचं, आमचे सोलरचे कामं झाले, ते पण सोलरचं ते काही आहे अडचणी, ते त्यांनी नीट व्यवस्थित परत करून द्यावं बुवा असं.
बुद्ध विहारचं काय झालं की नाही?
बुद्ध विहारचं झालं नाहीये, ते पण आश्वासन दिलंय.
त्यांनी आश्वासन
आम्ही पण करतोय प्रयत्न, त्यांनी पण करावा, करून द्यावा आम्हाला बुद्ध विहार.
भविष्यात काय अपेक्षा आहे तुमच्या त्यांच्याकडून?
त्यांच्याकडून अपेक्षा आहेत आमच्या काही मुलांचे काही शिक्षणाचे वगैरेचे काही अटी, काही कोणाला नोकरी वगैरे काही अडचणी आल्या तर त्यांनी आम्हाला मदत करावं, सहकार्य करावं.
नितीन भाऊ.
का म्हणून?
त्यांच्या कामाची पावती, कामा बुद्धविहार झाले आमची, प्युअर ब्लॉक झाले तालुक्यात, आमदार तेच पाहिजे, नितीन भाऊ.
त्यांच्याकडून अजून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
संविधान भवन पाहिजे आम्हाला आणि जे कळवण तालुक्यात आंबेडकरचं स्मारक पाहिजे, पुतळा, ते पुतळा राहिलेलं आहे कळवण तालुक्यात. कळवण तालुक्यातून जिथं बुद्धविहार राहिलेले आहेत ते गावात झाले पाहिजे बुद्धविहार, हे भावांकडून, नितीन भावाकडून आमची अपेक्षा आहे.
NCN न्यूजसाठी प्रतिनिधी किरण आयरे, नांदुरी.